देव म्हणतात, बाळा, तुझ्या सर्व इच्छा आज पूर्ण होतील. जे जे स्वप्न तू पाहिले आहेस ते आज सत्यात उतरणार आहे. सर्वात मोठी कठीण इच्छा आज तुझी पूर्ण करण्यासाठी साक्षात स्वामी आले आहेत. तुझं नशीब बदलण्यासाठी, तुझं आयुष्य बदलण्यासाठी. आता शत्रूसुद्धा पस्तावतील, आज तुझं नशीब बदलणार आहे. होय बाळा, नशिबाचा खेळ पण वेगळाच असतो. जे मिळणार नाही त्याच्यावरच प्रेम असते. एकाला काहीच फरक पडत नाही आणि दुसरा जीव द्यायला पण तयार असतो. दिसेल त्याला आपलं मानणं बंद कर बाळा. लोक जसे दिसतात तसे नसतात. जीवनात अडचणी आणि दुःख भोगल्यानंतरच माणसाला सुखाचं महत्त्व कळतं. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असा स्वामी नावाचा जयघोष करा आणि हा संदेश तुम्ही लगेच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. माणूस बोलत नाही तर त्याच्यावर असलेली परिस्थिती बोलते आणि जेव्हा परिस्थिती नसते तेव्हा माणूस कितीही बोलला तरी त्याचं कोणीही ऐकून घेत नाही. बाळा, तुम्ही थोडा वेळ एकटे राहून पहा, तुम्हालाच खरं खोटं, चूक आणि बरोबर, आपले आणि परके यांची ओळख होईल. कोणतीही व्यक्ती तुम्हाला टाळत असेल तर त्याला भाव देण्यापेक्षा एकटं राहणं कधीही चांगलं, कारण अशी व्यक्ती तुमच्यासोबत असेल तर काहीही उपयोग नाही. जेव्हा तुम्हाला प्रत्येक ठिकाणी तुमच्यावर जळणारे लोक पाहायला मिळतील तेव्हा समजा की तुम्ही खूप यशस्वी माणूस बनत आहात आणि यश तुमच्या पाठीशी आहे. कधी कधी शांत राहण्याचा अर्थ समोरच्या व्यक्तीची इज्जत करणं हा पण असतो. पण काही लोक त्याला कमजोरी समजतात. पण असं शांत बसणं काय कामाचं जे तुमचा सेल्फ रिस्पेक्ट गमावून टाकेल. कोणताही विचार न करता ठेवलेला विश्वास आणि मेहनतीशिवाय अपेक्षा केले केलेले यश दोन्ही पण धोका देऊन जातात. लोकांच्या बोलण्याला खूप महत्त्व तुम्ही देऊ नका, कारण तुमची वेळ बदलली की लोकांचं बोलणं पण बदलतं. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. ज्याच्या स्वभावातच सतत बदलत राहणं असतो तो कधीच कोणाचा होऊ शकत नाही. मग ती वेळ असो किंवा व्यक्ती, तो त्याच्या वेळेनुसार बदलणारच.
जो माणूस सारखाच तक्रारी करत राहतो त्याच्या दारातून सुख सुद्धा बाहेरूनच परत जाते. त्यामुळे सारखी तुम्ही कुरकुर करणं बंद करा. देवाचे आभार माना की हे देवा, जे तू दिलं आहेस ते खूप छान आहे आणि मी तुझ्या या देण्यामुळे मी तुझा आभारी आहे. देवाचे तुम्ही प्रार्थना म्हणा आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करा. आहे त्यात आनंदी राहा. काही नाते असे असतात की ज्यांच्याबरोबर राहिलं तरी त्रास होतो आणि नाही राहिलं तरीही त्रास होतो. बाळा, जर तुम्हाला कोणी दुर्लक्षित करत असेल तर शांतपणे त्याच्या आयुष्यातून निघून जा. लोकांबरोबर नातं निभावून एकच गोष्ट शिकायला मिळते, जर कोणाची प्रमाणापेक्षा जास्त काळजी घेतली तर तो तुम्हाला कचरा समजायला लागतो. त्यामुळे आपली इज्जत आपण करा. समोरच्याला वेळ देण्यापेक्षा स्वतःला वेळ द्या आणि स्वतःचं आयुष्य आनंदाने जगा. अरे, यश मिळाल्यानंतर तर सगळेच साथ देतात, पण अपयश आल्यानंतर जे साथ देतात तेच खरे आपले असतात. शक्य आणि अशक्य मधील फरक फक्त व्यक्तीचे विचार आणि कर्मावर आधारित असते. तुम्ही तुमच्या जीवनात एवढे लायक बना, यश मिळवा की कोणीही तुम्हाला म्हणू शकणार नाही की माझ्याशिवाय तुझं कसं होणार. पैशाची किंमत तेव्हाच कळते जेव्हा ते स्वतःला कमवावे लागते. जरी पैसा आपण वर घेऊन जाऊ शकत नसलो तरी पैसा आपल्याला खरं काय हे जाणीव करून देत असतं. आपलं कोण आणि परकं कोण. खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्याची हिंमत आहे. म्हणूनच आयुष्यात दुश्मन जास्त आणि मित्र कमी आहेत. लोकांना इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करू नका, स्वतःला इम्प्रूव्ह करा, लोक आपोआप इम्प्रेस होतील. सहमत असाल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करून हा संदेश तुम्ही पाच जणांना शेअर करा, पुण्यवंत ठराल. आयुष्य नेहमी आनंदाने जगा, कारण रोज संध्याकाळी सूर्यच मावळत नाही तर तुमचं आयुष्य पण एक एक दिवसाने कमी होत जातं. अहंकारामध्ये बुडालेल्या लोकांना त्यांच्या चुका पण दिसत नाही आणि दुसऱ्या लोकांमधील चांगले गुण पण दिसत नाही. खोटं बोलतात लोक की सगळे एकाच मातीचे बनलेले आहेत. मी अशीही लोक पाहिली आहेत जी दगडाची बनलेली आहेत.
जर आयुष्याचा प्रत्येक डाव जिंकायचा असेल तर ताकदीपेक्षा बुद्धीचा वापर करायला शिका, कारण ताकद लढायला शिकवते आणि बुद्धी ही जिंकायला शिकवते. डावपेच तुम्ही करू नका, चांगले कर्म तुम्ही करा, देवाचे नामस्मरण करा, देव तुम्हाला कोणाच्याही मागे मागे करण्याची वेळ आणणार नाही. हा विश्वास आपल्या देवावरती, भगवंतावरती असेल तर माझा देव माझे स्वामी असे टाईप करा. स्वतःचा मान तुम्ही स्वतः मिळवा, सिंह बनून राहा, गुलाम बनून राहू नका. आयुष्यात प्रत्येक गोष्ट आपली मनासारखी झाली असती तर आपल्याला दुःख याची जाणीव झाली नसती, दुःख काय हे समजले नसते. म्हणूनच सुख म्हटलं की दुःख हे येणारच आणि आयुष्य म्हटलं की सुख दुःख हे हे कालचक्र चालूच राहणार. त्यामुळे देवाकडे तुम्ही आभार माना की हे देवा, जे दिले आहेस ते कायम असू दे, चांगली मला बुद्धी दे, मी खूप नशीबवान आहे असे तुम्ही देवाकडे म्हणा. खूप नशीबवान असतात असे लोक ज्यांना वेळ आणि विचार करण्याची ताकद एकाच वेळी मिळते. कारण बऱ्याच वेळा जेव्हा वेळ मिळते तेव्हा विचार करण्याची ताकद असते आणि जेव्हा विचार करण्याची ताकद असते तेव्हा वेळ निघून गेलेली असते. नेहमी नशिबावरच नाही तर तुमच्या मेहनतीवर सुद्धा भरोसा करा, मग पहा तुम्ही एक दिवस नक्कीच यशस्वी होणार आणि साक्षात हा भगवंत तुमच्या पाठीशी राहणार तुम्हाला यशाच्या उंच शिखरावरती पोहोचवण्यासाठी. हा विश्वास तुम्हाला असेल तर राजाधिराज योगीराज असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि सतत चांगले कर्म करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.